लक्ष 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 लक्ष.
अहोरात्र अन्नदान सेवा अखंड सुरूच. गोदावरीला विसर्ग, पावसाचा जोर,तरीही साई किरण धामचे सेवाव्रत अविरत. नाशिक रामकुंड पंचवटी परिसरातील श्री साई किरण धाम हे धार्मिक व सेवाभावी कार्याचं पवित्र स्थळ आजही आपल्या अहोरात्र अन्नदान सेवा कार्यामुळे नाशिककरांचे श्रद्धास्थान बनलं आहे. या सेवाभावी उपक्रमामागे आहेत पीठाधीश्वर श्री महंत संतोकदास उदासी महाराज, जे कोणत्याही हवामानाची अडचणीची, नैसर्गिक परिस्थितीची तमा न बाळगता नित्य अन्नदानाचा यज्ञ अखंडपणे चालवत आहेत. सध्या गंगापूर धरणाच्या पाणलोट क्षेत्रात जोरदार पाऊस सुरू असून गोदावरी नदीच्या पाणी पातळीत लक्षणीय वाढ झाली आहे. नदीला विसर्ग सुरू आहे. शहरात आणि जिल्ह्यात 2 दिवसापासून संततधार पावसाचे वातावरण आहे. तब्बल 7 धरणे 100% भरली असून 13 धरणातून विसर्ग सुरू आहे. या प्रतिकूल हवामानात देखील श्री महंत संतोकदास उदासी महाराज साई किरण धामच्या माध्यमातून दररोज अनेक गरजू आणि भक्तजनांना भोजनदान करत आहेत. शहरात पूर परिस्थितीचा इशारा असतानाही या सेवेस अडथळा येऊ दिला नाही. महाराजांच्या नेतृत्वाखाली साई किरण धामचे कार्यकर्ते अहोरात्र सेवेत गुंतलेले आहेत. गरजू भाविक, साधू संत व परिसरातील नागरिक यांच्यासाठी ही अन्नसेवा शुद्ध सात्विक भोजनासह प्रेमाने दिली जात आहे. सेवाच माझं व्रत आहे, संकटातही सेवा थांबू नये हाच माझा संकल्प आहे, असं विनम्र प्रतिपादन पीठाधीश्वर श्री संतोकदास उदासी महाराज यांनी या सेवाव्रताबद्दल करत आहेत. श्री साई किरण धाम हे केवळ अन्नदानाचे स्थळ नाही, तर ते आहे मानवतेच्या सेवा परंपरेचे केंद्रस्थान. पीठाधीश्वर श्री महंत संतोकदास उदासी महाराजांची ही अखंड सेवा आणि समर्पण निश्चितच सर्वांसाठी प्रेरणादायी ठरत आहे.
की पाणी वाढण्याची अजून शक्यता आहे, तरी आपल्या साई किरण धामकडून अखंडपणे अन्नदानाचा सेवा ही चालू आहे.
हो. जी. हो.
काय सांगाल?
रोज सकाळी जेव्हा तसंच तर राहतच सेवा. जसं आज या पाणी पावसामुळे सगळ्यांचे गोरगरिबांचे यात्रा करूनचे सगळ्यांचे सगळ्यांना त्रास होतोय. त्यानिमित्ताने प्रसाद पण पुढं घेऊन सगळ्यांना सेवाखंड ही बाबांच्या कृपेने, गंगामाईच्या आशीर्वादाने सगळ्या ते दररोज चालूच आहे.
मागे देखील पूर आला होता, आपण कसं प्रसादाचे वाटप केले त्यावेळी?
तसं पण पॅकिंगमध्ये पण आणि प्लेटमध्ये पण, जे लोक टिफिन वगैरे आहे त्यांच्याकडे ते पण आणि फूड पॅकिंग करून पण मंदिराकडून सगळ्यांना बसवून स्टीलच्या प्लेटमध्ये व्यवस्थित तिन्ही हे करून.
Nashik Laksh news bureau report, Nashik.